शिवसेनेचे अभिजित अडसूळ दर्यापूर विधानसभा लढणार असल्याचं कळत आहे. मुख्यमंत्र्यांनी उमेदवारीबाबत शब्द दिल्याची माहिती आहे. तर अभिजित अडसूळ यांनी तशी माहिती दिली आहे. मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा फायदा होईल असंही अडसूळ म्हणतायत. दर्यापूरमध्ये अभिजित अडसूळ यांच्याकडून मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार श्रीकांत शिंदे मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. तर मेळाव्याच्या माध्यमातून अभिजित अडसूळ मोठं शक्ती प्रदर्शन करणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. तर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्यानुसार आपण तयारी करत असल्याचं शिवसेनेचे अभिजित अडसूळ सांगतायत. दर्यापूरमधून ते निवडणूक लढण्याची तयारी करतायत, त्यामुळे आता शक्ती प्रदर्शन त्यांच्याकडून केलं जाणार आहे आणि जो मेळावा आयोजित करण्यात आलाय त्यासाठी श्रीकांत शिंदे स्वतः उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे.
मतदारसंघामध्ये फिरताना प्रत्येक गावामध्ये आज जी कामं, विकास कामं मी केली किंवा शहरामध्ये जी विकास कामं केली, आज लोकांच्या तोंडून ती कामं ऐकायला मिळत आहेत आणि त्यामुळे चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. आणि त्यामुळे नक्कीच आमच्या पक्षाचा देखील जो सर्वे केला गेला किंबहुना बाकीचे जे काही सर्वे जे केले गेले त्यामध्ये प्रामुख्याने माझं नाव सर्वप्रथम येत आहे. त्यामुळे नक्कीच शिवसेना म्हणून फक्त दावाच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांनी पूर्ण गोहेड मला दिलेला आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.